नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. आज आपण बनवणार आहेत एकदम डाईटफुल स्पॉन्जी डोसा. त्यासाठी मी इथं वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी घेतलेला आहे रवा. मी इथं जाडसर रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे जर बारीक रवा असेल ना तरी पण चालेल. आता त्याच वाटीने म्हणजे अर्ध्या वाटीने आपल्याला इथं घ्यायचं आहे दही. दही जास्ती आंबट नसलं पाहिजे, जर आंबट दही असलं ना तर मग स्पॉन्जी डोसा आपला आंबूस लागेल. आता इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक करायला काहीच नाही आहे, हे फक्त पीठ आहे, फक्त एकजीव करण्यासाठी आपण मिक्सरला फिरवायचे. आता माझ्याकडनं झालं हे छोटं भांडं पडलं, त्यामुळे मी हे दोनदा पीठ टाकून बारीक केलं. आधीचं पीठ थोडंसं घट्ट झालं माझ्याकडनं, पण हे दुसऱ्या बारचं पीठ ना एकदम परफेक्ट झालं. अशाच पद्धतीने आपल्याला पीठ पातळ पाहिजे. आता तरी पण मला इथं थोडंसं घट्ट पीठ वाटतंय ना, तर मी फक्त थोडंसं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण हे पीठ मिक्सरमध्ये फिरवतो ना तर त्यातला सोडा ना आणि दही पूर्ण एकजीव होतं आणि छान असे बबल येतात, त्यामुळे ना डोसा एकदम स्पॉन्जी बनणार आहे. आता हे ना आपण पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहे. आता करूया आपण चटणीची तयारी. चटणीसाठी मी इथं घेतलेला आहे एक कांदा आणि दोन टमाटे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत आपल्याला. कांदा कापून घ्यायचा आणि टमाटर पण कापून घ्यायचं, बारीक कापा नाही तर मोठं कापा. आता इथं टाकलेला आहे मी लोखंडाचा तवा, त्यावर टाकला कांदा आणि थोडंसं तेल टाकून छान कांदा भाजून घ्यायचा. जास्ती लाल पण करायचा नाही आणि जास्ती कच्चा पण ठेवायचा नाही, फक्त त्याचा कच्चापणा गेला पाहिजे इतकाच कांदा भाजून घ्यायचा. आता टाकायच्या लाल मिरच्या. तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर हिरव्या टाकल्या तरी पण चालतील. मी इथे चार पाच लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या. लसूण मिरची चांगली परतून झाली की टाकायचं कापलेलं टमाटर आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करायचं आणि इथं पाच ते दहा मिनिटाची वाफ करून घ्यायची, म्हणजे टमाटर आपलं छान एकदम मऊ होईल. आता थंड झालं की लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मग टाकायचं ह्याच्यामध्ये पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पुदिना टाकल्याने चटणीमध्ये ना खूप छान वास येतो आणि तुमच्याकडे पुदिना नसला ना तरी पण चालेल, पण ही चटणी ना खूप चवदार होते. आता तडका पॅनमध्ये टाकायचं तेल, जिरे मोहरी छान तडतडून द्यायचे आणि चटणीवर हा तडका टाकून मिक्स करून घ्यायचा. आता आपलं डोशाचं पीठ छान मस्तपैकी भिजलेलं आहे. नॉन स्टिकी तव्यावर दोन तीन थेंब तेलाचे तव्याला छान पसरवून घ्यायचे. मारायचा पाण्याचा शितोडा.
आणि लगेचच पळीभर मिश्रण ना तव्यावर टाकायचं आणि अजिबात पसरवून घ्यायचं नाही, आपोआप पसरतं. आणि डोसा छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचा. ज्वारीच्या पिठाचा डोसा असल्यामुळे ना दोन्ही साईडने छान असा भाजून घ्यायचा. अशाच पद्धतीने सगळ्या पिठाचे डोसे करून घ्यायचे. आणि बघा इतके जाळीदार डोसे तयार झालेले आहेत ना, इतकुशा पिठामध्ये टोपलंभर स्पॉन्जी डोसे तयार झालेले आहेत. एक सुद्धा असा खराब झालेला नाहीये, पूर्ण प्रत्येक ह्याला जाळी आलेली आहे आणि इतके मऊसूद झालेत ना हे डोसे खूपच. जर तुमच्या घरचे डाईट करत असतील ना तर ही सरप्राईज नक्की द्या त्यांना, ते इतके खुश होतील ना हे डोसे खाऊन. माझे मुलं तर खरंच इतके सरप्राईज झाले ना की मम्मी तू तर तांदूळसुद्धा बारीक केले नाहीत, पण हे डोसे कसं काय बनवले इतक्या फास्ट. तुम्हाला जर हे ज्वारीच्या पिठाचे डोसे मऊ आणि लुसलुशीत आवडले असले तर तुमच्या डाईट करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी नक्की शेअर करा. चटणी पण एकदम डाईटवाली आहे, अजिबात त्यामध्ये शेंगदाणे नाही आहेत की खोबरं टाकलेलं नाही आहे. इतके मऊ आणि लुसलुशीत ज्वारीच्या पिठाचे डोसे शेअर करा.